घेणार. नको घेऊ तो आवाज.
भूक लागली का? कर तांदूळ देते.
फोन स्टोरेज फुल, प्लस माझी बॅटरी लो आणि मी चार्जर विसरली आहे घरी.
काय केलं?
माझ्या पायावर.
दादा दादा मुलगी दे मला, नाही तर सोनं दे.
दादा दादा मुलगी दे नाहीतर सोनं दे.
आई तुळजापूरच्या तुळजाभवानीचा महिमा आहे अपरंपार.
Hello guys and welcome back to my channel. My name is Anushree आणि मी खूप दिवसांनंतर असा प्रॉपर व्लॉग करते. तर आज स्पेशल आहे आणि असं कारण आहे की आम्ही निघालो आहे नगरला. आत्ता किती वाजले मम्मा? 8:30. <laughs> माझं रिच्युअल फॉलो करते मी की व्लॉग चालू केल्यावरती टाईम विचारायला. 8:30 वगैरे वाजले असतील. आम्ही घरून निघालो, मस्तपैकी चहा बिस्किट खाल्लं, खाली आलो आणि आज दत्त जयंती आहे ना, तर दत्त जयंतीच्या निमित्त सोसायटीमध्ये पण कार्यक्रम आहे जो आम्ही अटेंड करायला नाही आहे. तर सकाळची आरती आम्ही घेतली मस्तपैकी, पेढा प्रसाद होता पेढा, तर तो खाल्ला आणि आता डॅडी गाडी काढतात, तर निघूया नगरला. आणि नगरला जाण्याचं कारण असं की वैभवदादाचं लग्न आहे. एंगेजमेंटचे व्लॉग जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. 2 व्लॉग्स होते एंगेजमेंटचे आणि ज्याचं एंगेजमेंटचं व्लॉग होते त्याचंच लग्न आहे. तर मी त्याचं लिंक इथे आय बटनमध्ये वगैरे टाकेल किंवा व्हिडिओच्या शेवट टाकेल, तर ते दोन्ही व्लॉग नक्की बघा. आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे, छान छान फोटो काढायला, नवीन कपडे घालायला, असं बरंच काही काही. बघूया आता कसा जात आहे हा व्लॉग.
पहिला पिरियड चालू असेल स्कूलमध्ये, पहिला पिरियड चालू असेल.
खूप काय काय
स्कूलची आठवण येते त्याला.
स्कूलची आठवण येते त्याला.
नाही येत नाहीये मी म्हणतोय,
<laughs> आणि खूप दिवसांनंतर असं ऊन खाते, कारण एवढ्या लवकर उठतच नाही की ह्या उन्हाची मजा घेता यावी वगैरे.
लाज वाटते का?
<laughs> तर चला ब्लॉगची सुरुवात करूया आणि बघूया कसा जातोय दिवस.
हो, त्या गाडी आली, चल चल मागो.
आमचा पहिला स्टॉप संतोष बेकरी.
आम्ही शॉपच घेतोय मॅडम.
<laughs> स्टॉप नाही, पहिला स्टॉप आहे रे हा.
मग आपण निघालो आणि लगेच थांबतोय.
येस, मस्त गरम गरम पॅटीस खाऊया. तर सकाळी भरपेट पॅटीसचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही गाडीत बसल्या बसल्या झोपून गेलो. 2-2.5 तास कसे निघून गेले कळलं नाही. आम्ही थांबलो होतो नारायणगावची मिसळ खायला. इथे आम्ही नेहमी थांबतो. इकडची मिसळ एकदम फेवरेट आहे. मस्तपैकी मिसळ पाव, भजी, बटाटा भजी असं सगळं खाल्लं. भरपेट आमचा ब्रंच झाला होता. इकडची मिसळ इतकी टेस्टी असते की लिटरली ही जर पुण्यात मिळत असती ना, तर एव्हरी संडे हाच आमचा ब्रेकफास्ट स्पॉट असला असता. थोडंसं डॅडींचं काम होतं या एरियामध्ये, म्हणून आम्ही ओतूरवरनं नगरला चाललो होतो. शेवट ही दह्याची वाटी मी अशी साईडला काढून ठेवली होती, जी मिसळबरोबर आली होती. त्यात मस्त साखर कालवून थोडासा जो तिखटपणा होता तो घालवला. आरव आपल्याला आता जनरल
जायच्या आधी फोन कर घरातनं घरातनं.
General, general
नॉलेजचा general मी रील्स बघत होते.
नाही नाही, तू फोन कर ना घरातनं. ए डिंपा, एक मिनिट हा. घरातनं निघायच्या आधी मला फोन कर, मग मी बोलते तुझ्याशी. हा.
मी रील्स बघत होते आणि मला हा म्हणतो की जरा ते ठेव ठेव, फोन ठेव, ते डबडं ठेव आणि जरा जनरल नॉलेज काय ते
हा, चालेल, कर अभ्यास कर. जेवली का? हा, मग तू
general general.
जनरल नॉलेज जरा बघ, आजूबाजूला वातावरणाची मजा घे, प्रवासाची मजा घे.
उपाशी राहिली की अजून त्रास होणार, पोटात काहीच नाहीये ना. हा, मग एक चपाती खाऊन जा.
तर मी त्याला विचारलं,
मला एवढा त्रास होतो तरी मी मग
ती आल्यापासून फोन खेळते.
जनरल नॉलेजचं स्पेलिंग सांग.
खाल्लंच मुद्दाम मागाशी. खाऊन जायचं मुद्दाम, उपाशी पोटी अजून पित्त होतं.
GENRAL RAL
GEN
मग आल्यावर दुपारी निवांत भात बीत लाव.
general.
विसरले हम. GEN ए चुकलंय.
Engineer आहेत हे, हे इंजिनियर आहेत, हे इंजिनियर आहेत.
बरं, नॉलेज नॉलेजचं स्पेलिंग सांग. ते रेडिओचा आवाज
K
त्यांना ह्या बोलत बोलत एक सेकंड, दीदीशी बोल, तिला बोलायचं वाटतं.
बारीक कर आधी. मग रेडिओचा आवाज बारीक कर ना आधी.
धर.
KNO
तुम्हाला बोलायचं ना.
हा, नाही नाही, मी आरवशी बोलते.
नाही,
नॉलेज स्पेलिंग सांग.
मला वाटलं त्यांना बोलायचंय वाटतं, म्हणून ते
KNOW
हा.
ओरडतात मला वाटलं.
no LEDGE. बरोबर आहे, बरोबर आहे.
LEDGE बरोबर.
चालेल चालेल, ठेव ठेव, कर अभ्यास.
General knowledge spelling.
General knowledge
Journal knowledge, journal.
बरोबर आहे.
कर कर, होईल, कर पाठांतर परत.
बरं, जर्नलचं स्पेलिंग सांग.
जर्नल, जनरल असतं.
हां, जर्नल सायन्सची जर्नल, मॅथची जर्नल, जर्नल स्पेलिंग.
चालेल, ठेव. मला फोन कर घर सोडायच्या आधी. हा चालेल, ठेव. जेवून घे आधी डिंपा, आधी जेवायला घे, मावशी आहे तोपर्यंत.
JOURNL
बरोबर आहे.
बरं.
<laughs> जनरलचं स्पेलिंग मीच विसरले.
चालेल, ठेव.
मी स्पेलिंग चेक केलंय आणि मला रिअलाइज झालं की जे मला वाटत होतं ते करेक्ट आहे. जनरलचं स्पेलिंग तू काय सांगितलेलं?
GENRL.
GENERAL आहे स्पेलिंग, कळलं ना?
मम्मा, फोन दे 2 मिनिटं.
अडाणी
थांब ना, थांब ना.
होतीन चार्जिंग बाळा.
अडाणी. मम्मी, जनरलचं स्पेलिंग सांग.
GENERAL.
Sorry sorry.
मला म्हणतो, दीदी जरा फोन ठेव, इकडे तिकडे बघ, जनरल.
पण जी नाही पाहिजे, जे पाहिजे, जे पाहिजे ना.
ते जे जर्नल
मग जर्नलला जे असतो आणि जनरलला
लय मारले मला, लय मारले मला.
जी असतो आणि या अडाणीला तेवढं पण येतंय. आला दुसऱ्यांना जनरल नॉलेज शिकाय, जनरल.
फोन पेक्षा बरं आहे.
<laughs> फोनपेक्षा बरं कोण सांगणार?
चांगलंच आहे.
कोण सांगते? दिवसभर 2 मिनिटं पण फोन त्यांना सुटत नाही त्यांनी. फोनचं नॉलेज नका सांगा काय ते <laughs> फोनबद्दल दुसऱ्यांना सांगू नये.
फोन नाही, मी रील्स नाही बघत, मी गेम खेळतो. ई स्पोर्ट्स, स्पोर्ट्स ऑलिम्पिक आहे, ऑलिम्पिक.
अशा प्रकारे मजा मस्ती करत पुन्हा एकदा आमच्या प्रवासाला झाली होती सुरुवात. आणि सकाळी आम्ही 8 वाजता निघालेलो होतो, त्याच्यामुळे खूप जास्त एनर्जी लो होती, दमल्यासारखं झालं होतं. पुन्हा एकदा गाडीत थोडीशी झोप काढली. नगरला पोहोचलो, तिथे फ्रेश झालो, मेकअप केला, छानपैकी संध्याकाळच्या कार्यक्रमाची तयारी केली. संध्याकाळी 7ची हळद होती, तर आम्ही 7 वाजता तिथे पोहोचलो होतो कार्यालयावरती, सगळ्यांना भेटलो आणि जी काही एनर्जी लो झाली होती ती तिथे वाईब बघून पुन्हा एकदा हाय झाली होती. खूप मजा केली आणि आम्ही काय काय केलं ते आता तुम्ही इथून पुढे बघा.
बघा एकदा इथे आता. हाताला हाताला हाताला. हा, इथे बघा, बघा इथे, इथे बघा, इथे माझ्याकडे.
मी माझ्या ब्लॉगमध्ये बोल असं म्हणते की फायनली वैभवदादाची हळद चालू झालेली आहे आणि मधल्या पिरियडमध्ये काहीच व्लॉग नाही केलाय. हा खूप उशीर आला होता हळदीला. तुला काय बोलायचं आहे?
काहीच नाही.
काहीच. खूप सारे फोटोज काढलेत आम्ही, खूप मजा आली. श्यामल, ते काय बोलायचंय? Say hi to my vlog. बोल.
हाय.
नवीन वहिनी कुठे गेल्या आपल्या?
नवीन वहिनी बसलात.
हाय करा.
कोण होतं ते?
मोठा हाय केला.
हायचा आवाज आला.
काय केलं?
इथे जोरात पाय दिला माझ्या पायावर.
माझ्या पायावर, माझा पाय तिच्या पायावर गेला आणि मी कॅमेरा दाखवायचा आला तर
अगं कसला डेंजर दिला.
अगं तू ते ब्लॉग मध्ये गेला.
सॉरी सॉरी सॉरी, घेणार आहे मी, घेणार आहे,
नको घेऊ ना, नको घेऊ तो आवाज.
घेणार. भोग. मी हा सांग, लग्नानंतर
लग्नानंतरचा पहिला नवीन चेहरा.
टडा. फोटो कोण काढणार आहे? फोटोग्राफरच नाही. तुम्ही इकडे व्हा ना सगळ्यांनी. झालं का? फोटोग्राफर तिकडे आहेत. खाली बसा छोट्यांनी, सगळ्यांनी खाली बसा इकडे. अगं हे श्रेयस इकडे, छोटे छोटे.
अरे छोटे छोटे, not married, unmarried.
सगळ्या फॅमिलीला एकत्र आणणं आणि एक फॅमिली फोटो काढणं हा सगळ्यात मोठा टास्क आहे. सगळ्यांकडेच असं होत असणार मला माहिती आहे. तर काय इथे सगळ्यांना एकत्र आणणं हे खूप अवघड झालं होतं. फायनली सगळे आले होते आणि त्यांना व्यवस्थित बसवणं हा दुसरा टास्क होता. तर ते सुद्धा सगळं झालं. एक छानपैकी फॅमिली फोटो काढला आणि आम्ही गेलो होतो गरमागरम जेवण करायला. थोडी एनर्जी गोळा करायची होती, कारण ह्याच्यानंतर आम्ही खूप जास्त मजा मस्ती आणि डान्स धिंगाणा केला होता. ते तुम्ही पुढे बघा. इथे असं झालं होतं की मुलीकडच्यांनी दादाला शिऱ्यामध्ये मीठ घालून आणलं होतं. तर इकडे काय धिंगाणा घातला हे सुद्धा आता तुम्ही पुढे बघा.
कोणाला खाऊ घालायचं मला तेच सांग.
ही मोठी आहे, हिचं पहिलं
हे असं नाही ऐकलं पाहिजे ना.
नाही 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 नाही.
गोड शिरा खाल्ला.
मी खाल्ला. मला खाऊ घातलं त्यांनी.
नाही, मी मोठी नाही, मी छोटी आहे. मी मोठी आहे. मला दोन पोरी.
ए दे दे वैभव, तू दे.
बघा कोण खाणार?
वैभव दादा, दोन चमचे दोघींना एकत्र भरव. बरोबर कर.
हा जरा
ऐक ना, आवला मेवणीला खाऊ घालायला लागतो.
आता एवढं एवढं लय जास्त प्रेम आहे.
एवढा.
हा हा, बघ तिने तोंडात ठेवला त्याला माहिती.
कसं आहे रे, कसं आहे?
मीठ आहे, मीठ टाकायचं, मीठ टाकायचं.
तुम्ही खाल्लं. इकडे या, खाल्लं पाहिजे ना. या असं मी बोललो काही.
कसा बसा सगळ्यांचा डान्स थांबवून फायनली हळदीच्या कार्यक्रमाला झाली होती सुरुवात.
लवकर लावा लावा.
आवाज दे आवाज. आपण जागा.
त्याला लावा ना त्यांच्या. हा बघा. ओके, चालेल.
आत्या मी त्याची, उद्या लक्ष राहू द्या. भाऊ माझे मायाळू, वहिन्या माझ्या हौशी, आनंदरावांचे नाव घेते वैभवच्या हळदीच्या दिवशी.
बघा इथे, एवढी इथे बघ.
तर हा आहे दुसरा दिवस. रात्री यायला आम्हाला वेडासारखं लेट झालं होतं आणि सकाळी लवकर उठलो होतो, प्रवास भरपूर झाला होता, त्यानंतर डान्स पण लिमिटच्या बाहेर केला होता, तर लिटरली बॉडीने गिवअप केलं होतं. घरी आल्या आल्या सगळे झोपून गेले होते. मग काय, सकाळी उठलो, फ्रेश झालो, अंघोळ वगैरे केली, मस्तपैकी इडली सांबर, उडीदवडा, चटणी असा गरम गरम नाश्ता केला आणि पुन्हा रेडी झालो, छानपैकी तयार झालो, साडी घातली, मेकअप केला आणि गेलो होतो लग्नाला.
वैभव आता इकडे बघ.
वहिनीला धरावं लागतं, बहिणीने
अक्का थोडं सरक अक्का.
ए,
इकडे बघा, इकडे बघा.
मग त्या खांद्यावर धरलं असतं ना, त्या खांद्यावर धरलं असतं चाललं असतं ना.
संपलं माझं. अक्का थोडे अक्षर दे. कानात घाल.
सावधान. नाही म्हणतोय, नो सावधान.
नको म्हणतो. यांनी मारलं, यांनी.
ए, भूक लागली का कर, तांदूळ देते.
इथे मंगलाष्टकच्या वेळेस दादाला भरपूर त्रास दिला होता सगळ्यांनी मिळून. आणि आणखी एक गोष्ट इथे झाली होती, शूज चोरीला गेले होते, आम्हाला काहीच नाही करता आलं. मग काय, गेलो गरमागरम जेवायला घेतलं. आणि आणखी एक ट्रॅजेडी माझ्याबरोबर इथे झाली, ती म्हणजे काय, माझ्या फोनची बॅटरी लो आणि माझ्या फोनचं स्टोरेज झालं होतं फुल. Typical iPhone problems. मग काय, त्याच्या मागेच लागले, कसं डिलीट करता येईल, काय करता येईल, आणि व्लॉग केला.
हॅलो, मला माहिती नाही मी आज किती व्लॉग केलं, किती काय रेकॉर्ड केलं आहे, आणि काय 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 सगळं झालं आहे, कारण फोन स्टोरेज फुल प्लस माझी बॅटरी लो आणि मी चार्जर विसरली आहे घरी. तर इकडे जसं हॉलवरती आली आहे तेव्हापासून मी फार व्लॉग नाही केलं आहे. मी बाकीच्यांनी जे काही व्हिडिओज काढले ते व्हिडिओज करू सगळे घेऊन आणि माझ्या ह्याच्यात जे मी असे रँडम फटाफट जितके व्हिडिओज बसतील तितके हे सगळं घेतलेत, त्यांनी हा सगळा व्लॉग बनवायचा प्रयत्न करणार आहे. जसं मी थोडंसं आधी तुमच्याशी बोलेलच हे सगळं दाखवायच्या आधी. आता मी साडी फायनली काढली आहे. मला इतकं हेवी झालं होतं, इतकं हेवी झालं होतं. आता 5 वाजलेत I guess आणि आता आतमध्ये ते सोनमुख बघायचा कार्यक्रम चालू आहे आणि बऱ्याच गोष्टी सुरू आहेत. तर मग मी विचार केला की चेंज करावं, जरा कम्फर्टेबल कपड्यांमध्ये मोकळं व्हावं. मग इथे गाडीत आले, कपडे चेंज केलेत आणि आता हे सगळे बाहेर आलेत. सो आरव वगैरे आलेत, पशुदादा आले, त्यांच्याबरोबर पुन्हा आतमध्ये जाऊ आणि जो सोनमुखचा कार्यक्रम चालला आहे त्याचे थोडे व्हिडिओज घेऊया आणि जे जितके ह्या फोनमध्ये बसतील आणि जर ह्याची बॅटरी उरली तर नक्कीच घेऊया, नाहीतर पुन्हा मला दुसऱ्यांकडनं मागून घ्यावे लागतील. हां, खूप जास्त दमले. चला आत जाऊया.
असं या नाही ते इकडे या, इकडं इथं या, इथं इथं या ना, इथं इकडून जागा आहे मस्त.
मेकअप करा, जास्त मेकअप करा आता. छान मेकअप
हा चेहरा दिसला पाहिजे.
करा मेकअप.
डबल डबल आता.
परत पैसे द्यावे लागतील आता.
आमची माया वाया गेली, आमची माया वाया गेली.
मांडीवर घ्या ना ताई.
तुम्हाला दोन.
अहो बाई.
झालं का? आता व्हिडिओ काढायचा.
सगळे लग्नाचे कार्यक्रम आणि विधी कार्यालयावरती झाल्यावर आम्ही इथे आलो होतो घरी. घरी यांची येण्याची स्वागताची तयारी चालू होती, थोडी सजावटही झाली होती आणि फक्त त्यांची वाट बघत होतो.
श्रेयस इकडे बघ.
का दार का अडवलं?
एक मिनिट.
हा म्हण, दादा दादा मुलगी दे मला, नाही तर सोनं दे.
दादा दादा मुलगी दे नाहीतर सोनं दे.
होईल तेव्हा देईल.
म्हण ना, होईल त्या.
होईल तेव्हा ते.
तू काय म्हणते त्याच्यासोबत?
हा म्हणता.
तुपाचं आळ दया तुपाचं आळ, साखरानं झालं काळ, साखरानं झालं काळ. आम्ही लेक मागून गेलो, आम्ही लेक मागून गेलो, आमच्या बापाजीच्या बळ, आमच्या बापाजीच्या बळ. म्हणा ना मग वहीन आम्हाला देऊ तुम्हाला, म्हणा ना.
लेक लागती म्हणा पुरं.
होईल तेव्हा देऊ.
आणि आम्हाला लेक लागतो.
मला उभा उद्या मी येऊ का?
बाहेर.
अरे मागून ये दीदी.
मागून ये ना.
आई तुळजापूरच्या तुळजाभवानीचा महिमा आहे अपरंपार, जो लाभला हा सुरेख संसार. वैभवरावांचं नाव घेते मी, त्यांच्या सुखदुःखाची भागीदार.
वा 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 वा.
आता बरोबर.
ईस्ट वेस्ट अबोलीज.
चला चला चला. अरे टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
चला चला चला.
आता ताटात पण उजवा
उजवा पाय ठेवा.
राईटच ना?
हो, राईट राईट.
हो, राईट.
आता उभी राहा पूर्ण आणि आता कपड्यावर पण उजवा आधी ठेव.
राईट आधी.
राईट. हा, चांगले देठ असते, त्याला फ्रेम करायची नीट.
हो, चला आता बघू.
तिचा हात धर आणि आता दोघांनी चला, ते दुसरं भांडं ताटाला.
तू पुढं हो.
अगं जोरात जोरात, किचन मध्ये गेलं पाहिजे, जोरात जाऊ दे. अरे वा वा, जोरात जोरात. आवाज आवाज आत गेलं पाहिजे भांड डायरेक्ट.
अरे मला नाही का?
मार ना वैभव आता, मार दोन चार मार खूपच.
म्हणजे याच्यात नाही.
ये ती जिंकली बरं, दोन वेळा जिंकली बरं का वैभव आता ती. बरं, दोघांनी मिळून धरून टाका.
ते उद्या सकाळी.
झाडू पण आणून द्या साबण. हॅलो, तर आत्ता असं झालं की घरी आलो आम्ही, चेंज केलं, खूप मजा मस्ती केली. आधी तिकडचं सांगते, तिकडे खूप सारे गेम्स वगैरे खेळले, काय काय झालं. आणि इकडे घरी आलो, चेंज केलं आणि आता आम्ही निघालो आहे पुण्याला, म्हणजे घरी. आणि एवढ्या गडबडीत निघतोय, 10:30 वाजले, कारण आमच्या डिम्पी मॅडम घरी आहेत आणि ती एकटीच आहे, म्हणून आम्ही लवकर चाललो आहे. तर मस्तपैकी घरी जाऊया, झोपूया आणि आराम करूया, विकेंडची मजा घेऊया. आणि that's it for the vlog. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा व्लॉग पूर्ण बघितल्यासाठी खूप खूप thank you. Bye bye, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. ए बाय बाय, आता थांबते.
स्टार्ट केलं का तू?
केलं केलं.
येऊ का मग?
तू कशाला आला?